हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. तुमच्या सर्वांचे स्वागत आहे Anishra vlog या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे सॅटर्डे आणि श्रद्धाला देखील सुट्टी आहे. तर आम्ही चाललो आहोत ट्रेक करायला कनकेश्वर टेम्पलला, जे की Alibag, नियर बाय Alibag आहे. तर आमची तयारी झालेली आहे आणि मी जातो आहे मित्रांसोबत. सो ऑफिसचे काही कलिग्स आहेत, सूरज, परा हां पराग, असे बाकीचे फ्रेंड्स आहेत कॉलेजचे, स्कूलचे, असे मिक्स ग्रुप आहे. टोटल आम्ही नऊ जण आहोत. बाकीचे पुढे गेलेले आहेत कारने. तर आम्ही निघत आहोत. आम्ही पनवेलला पोचलेलो आहोत आणि सगळे मित्र आता भेटलेलो आहोत आणि आता आम्ही निघतो आहोत कनकेश्वरसाठी. मध्ये नाश्त्यासाठी हॉल्ट घेऊ आणि त्यानंतर निघू कनकेश्वरसाठी. पनवेलवरून अ, Alibagचा रोड आम्ही पकडलेला आहे आणि आता हा आहे जोशी वडेवाले. खूप गर्दी आहे इथे आणि आता आम्ही खायला आलेलो आहोत. आमचं खाऊन झालेलं आहे आता, नाश्ता मस्त झाला, आ, पोट भरलेलं आहे आता. आणि आता आम्ही नॉनस्टॉप जाणार आहोत कनकेश्वरला. तर इथून आम्हाला दीड तास दाखवत आहे अजून. आणि आज ऊन आहे थोडं, बऱ्यापैकी ऊन आहे. आ, बघूया, आम्हाला पावसाचं एक्सपेक्टेशन होतं, तर आला तर खूप मजा येईल अजून राईडला. सो let's see. चला तर जाऊया आता कनकेश्वर टेम्पलला.
आता आलेला आहे कर्नाळा अभयारण्य. सुंदर असं वातावरण आणि अ, सगळं जंगल असल्यामुळे ना एकदम थंड वातावरण झालं इकडे आणि विकेंड एकदम मस्त सुरू आहे आमचा.
सो गाईज, आम्ही आता पोचलेलो आहोत, फायनली पोचलेलो आहोत कनकेश्वर. <laughs> तर आता आम्ही अ, थोडा ब्रेक घेऊन आता चढणीला चालू करत आहोत. तर हा आहे एंट्रन्स. ओम नमः पार्वती पतये, हर हर महादेव. आणि हा आहे समोरचा व्ह्यू. तर चला हर हर महादेव बोलून ट्रेकला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया. ट्रेकला आपण चालू करतो. ट्रेकला सुरुवात केल्या केल्या बाजूला मंदिराची माहिती दिलेली आहे. तर येथे टोटल सहाशे पन्नास पायऱ्या आहेत, सुमारे पाच हजार फूट आहे आणि काही सूचना दिलेल्या आहेत. तर चला तर मग ट्रॅकला सुरुवात करूया. पायऱ्या खूप मोठ्या आहेत.
पायऱ्या चढून झाल्यानंतर आम्ही ॲडव्हेंचर म्हणून थोडं माउंटनवर चढतोय. सो डोंगरातून जातोय आता. ॲक्च्युली बाजूने रोड आहे पण स्टील ॲडव्हेंचर. आणि आमच्या अंगात खरं मस्ती. आणि हा view, oh my god, what a view, awesome. मध्ये तुम्हाला खायचे स्टॉल आहेत. साडेसहाशे पायऱ्यांपैकी तीनशे पायऱ्या आमच्या झालेल्या आहेत सर करून, आणि आता उरलेल्या आहेत साडेतीनशे पायऱ्या. आणि इथे पायऱ्यांच्या मध्येच एक छोटं मंदिर टाईप असं बनवलेलं आहे. आणि हा आहे रस्ता. चालता चालता आम्ही बघतोय तर म्हैस मस्त एन्जॉय करते पाण्यात डबक्यात. Chill life.
ये तो ये तो ट्रैकर ही है, इसको क्या है बोलना, ये तो नंगे पैर भी चढ़ जाएगा. अरे मेरे को तो
काही वेळ चालल्यानंतर आपल्याला श्री पालेश्वर मंदिर लागलेले आहे. शंकराची. फायनली आम्ही पोचलेलो आहोत श्री क्षेत्र कनकेश्वर देवस्थान. हा आहे, ही आहे कमान एंट्रन्स आणि इथे कुंडही आहे. सो माणसं एन्जॉय करत आहेत. मी दाखवतो तुम्हाला. हा, हे आहे ब्रह्मकुंड. किती सुंदर आहे. मुलं एन्जॉय करत आहेत मस्त. कुंडाजवळून थोडं पुढे आल्यावर इथे आहे श्री कनकेश्वर देवस्थान, श्री बळराम श्री कृष्ण मंदिर आणि हे आहे Kankeshwar mandir. फायनली आम्ही पोचलेलो आहोत. यस, सो इथे आहे दुसरं कुंड जे की मंदिराच्या अगदी बाजूला. इथे I guess allowed नाही आहे जाण्यासाठी. हे आहे मंदिर. वानरांचे दर्शन झालेले आहे.
खूप आहेत. हो, हे काय? अरे बापरे, हे बघा. अरे बापरे, खूपच आहेत
अरे बापरे, हा त्रास देणार आहे.
वानरांची मजा. हे बघा,
बॅग नेमकी माझ्याकडे आहे आणि त्याच्यात खायला पण.
स्तंभावर पण आहेत. हा बघा वानर कसा नारळ खातोय. आणि इथे एक आई आपल्या मुलाला घेऊन बसले. हा आहे मंदिराचा एंट्रन्स, श्री क्षेत्र कनकेश श्री क्षेत्र कनकेश्वर देवस्थान. हर हर महादेव. आणि हे आहे सुंदर असं मंदिर. आमचे दर्शन झालेले आहे. खूप प्रसन्न, म्हणजे एकदम काय सांगू, खूप भारी वाटलं मंदिरात बसून. असं वाटत होतं निघूच नाही. मस्त वाटलं एकदम फ्रेश. एवढं ट्रेक केल्यानंतर मंदिरात बसून छान वाटलं एकदम. तसेच या परिसरात अनेकशी मंदिरे देखील आहेत. तिथे जे मंदिर आहे ते श्री रामेश्वर मंदिर आहे. तसेच इथे समोर श्री राम सिद्धिविनायक देवस्थान आहे. बरीचशी मंदिरे आहेत इथे या परिसरात. तसेच कालभैरवाचे देखील मंदिर आहे. आणि हे आहे ते कुंड मंदिराच्या अगदी बाजूला.
व्हिडिओ आहे ना? जाऊ. शाहरुख खान वर. मी सांगतो तो पोहोचा पण सांगतो.
तर काही वेळ खाली उतरल्यानंतर आम्हाला जे दृश्य दिसलंय ते हे खूप सुंदर असं दृश्य आहे आणि फुल मस्त असं ग्रीनरी. सुप्रसिद्ध डी सॅमसन कोल्ड्रिंक्स, सत्याऐंशी वर्ष प्रसिद्ध पळीगावचा रुचकर आईस्क्रीम सोडा. छोटंसं शॉप आहे हे आणि हायवेला टच आहे बघा.
शॉप आहे, खूप सुंदर असं सोडा शॉप आहे. आपण जाऊया आतमध्ये. त्यांचं दुकान आहे, खूप जुने दुकान आहे आणि येथे मिळतात सोड्याचे व्हरायटीज, आईस्क्रीम सोडा, साधा सोडा, लेमन सोडा, ऑरेंज असे बऱ्याच प्रकारच्या व्हरायटीज आहेत. आणि हे सत्याऐंशी वर्ष प्रसिद्ध पळी गावचा रुचकर आईस्क्रीम सोडा, जो की आम्ही मागवलेला आहे. श्रद्धा पित आहे आईस्क्रीम सोडा आणि मी पित आहे जिरा सोडा. मस्त आहे. यांचे सर्व पेपरमध्ये जाहिरात झालेली आहे. आईस्क्रीम सोड्यामुळे गा गारेगार झालेलं गाव पळी खूप मस्त आहे. मजा आली, मस्त होता सोडा, खूप मस्तच मजा आली यायला. आणि युनिक होतं काहीतरी, आईस्क्रीम सोडा म्हणा किंवा फ्रूट सोडा म्हणा. तर तुम्ही ह्या रोडला जर असाल तर नक्की तुम्ही व्हिजिट करा. हे जे जोशी वडेवाले आहे त्याच्याच बरोबर बाजूला आहे D Sanson cold drink soda pub. Finally आम्ही पोचलेलो आहोत महाराष्ट्र लंच होम पनवेल येथे. सो आता इथे आम्ही जेवणार आहोत आणि then घरी जाणार आहोत. आतापर्यंत खूप छान प्रवास होता, मजा येते आम्हाला, एन्जॉय करतोय सर्व एकत्र. आमची गाडी पार्किंग चाललेली आहे आणि येस, पोचलेलो आहोत महाराष्ट्र लंच होम. येस, काळा मटण ज्वारी.
लेके आ जाओ. अरे लड़के का पहले लेके आओ. दिग्विजय.
तर असा होता आमचा हा ट्रेकिंगचा आजचा दिवस. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye.